नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत, सर्वांचं सहर्ष स्वागत आहे तुमचं आपल्या या लाडक्या gganitacha या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत इयत्ता 10वी सराव परीक्षा 2025-26 यामध्ये महत्त्वाचे असणारे प्रश्न आणि कशा प्रकारची प्रश्नपत्रिका असते बोर्डची हे पण आपण पाहणार आहोत, कारण याच प्रश्नपत्रिकेच्या आधारावरती बोर्ड प्रश्नपत्रिकेचे प्रश्न आधारित असतात. खूप साऱ्या प्रश्नपत्रिकांचा जर तुम्ही सराव केला असेल, मागील काही वर्षांच्या प्रश्नपत्रिका जर रेफर केल्या असतील तर तुम्हाला याचा अंदाज येईल. चला प्रत्यक्षात पहिला प्रश्न आपण सोडवून पाहूया. एकूण ही प्रश्नपत्रिका 40 गुणांची असणार आहे. यामध्ये वेळ आहे 2 तास आणि फर्स्ट क्वेश्चन्स आहे इथे 4 alternative answer are given for every sub question. Select the correct alternative and write the alphabets of that answer. तर तुम्हाला अल्फाबेट याचं ॲन्सर तुम्हाला द्यायचे आहेत. मी ऑलरेडी तुम्हाला इथे ॲन्सर दिलेले आहेत, विथ ॲन्सर आहे ही क्वेश्चन पेपर. तर पाहू शकता, which of the following is not quadratic equation. यामध्ये कोणतं क्वाड्रेटिक इक्वेशन नाही आहे तुम्ही इथे पाहू शकता. A square plus 4x is equal to 11 plus x square, कारण हा एक्स स्क्वेअर 2 वेळा आहे त्यामुळे हे क्वाड्रेटिक इक्वेशन नाही आहे. हे तुम्ही क्लिक करायचं. उत्तर असे दिलं आहे इयत्ता 10वी सराव परीक्षा 2025-26 तुम्ही पाहू शकताय. If in an alternative arithmetic progression AP difference दिले तुम्हाला 5 and then the T 18 minus T 13, 18मधून 13 minus करायचे आहेत म्हणजे 18वी टर्म आणि इथे 13वी टर्म आहे. याचा आन्सर येत आहे 25. तुम्हाला उत्तरासहित प्रश्नपत्रिका दिलेली आहे. अशा मागील काही वर्षाच्या प्रश्नपत्रिका तुम्ही जर रेफर केल्या तर तुम्हाला जास्तीत जास्त गुण मिळण्याची शक्यता आहे. पुढचा प्रश्न आहे which of the following cannot be probability. Probability म्हणजे पॉसिबिलिटी, संभाव्यता. 1.5 अशा प्रकारे आपल्या प्रोबॅबिलिटी दिली जात नाही. हा probability question number chapter number 5 यामधील हा क्वेश्चन्स आहे. आणि हा जो प्रश्न आहे ना फर्स्ट ए, हा जो प्रश्न आहे तो सगळ्या धड्यावरील प्रॉब्लेम सेट जे असतात त्या प्रॉब्लेम सेटमध्ये असणारे ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन असतात त्यातीलच येतात, बाहेरचा एकही प्रश्न येत नाही. इयत्ता 10वी बोर्डमध्ये ऑब्जेक्टिव्ह पहिला क्वेश्चन जो असतो तो तुम्हाला सगळ्यात शेवटी जो प्रॉब्लेम सेट आहे त्यामधीलच प्रश्न असतात, लक्षात ठेवा. त्यामुळे बाहेरून कुठून तुम्हाला येईल असं घाबरून जायची गरज नाही इयत्ता 10वीचे विद्यार्थी स्पेशली, कारण आता बोर्ड परीक्षा तोंडावरती आलेली आहे. चौथा सब क्वेश्चन आहे in a pie chart showing the various construction cost of the building cements of the represent by the central angle the 75 degree and if the cement cost is 45,000 which is the total cost of construction. तुम्हाला कन्स्ट्रक्शनची टोटल काढायची आहे. अँगल दिला आहे त्याचा आन्सर आपण इथं डायरेक्ट सोडून तुम्हाला मी फायदा दिला आहे, वेळ जाईल आणि व्हिडिओ खूप लेंदी होईल म्हणून डायरेक्ट आन्सर दिला आहे. 2160 म्हणजे 2,16,000 एवढी त्याची अमाऊंट आहे. तुम्हाला व्हिडिओ क्लिअर दिसतोय का विद्यार्थी मित्रांनो? इयत्ता 10वी 2025-26ची ही सराव परीक्षा आहे. तुम्हाला जास्तीत जास्त सराव करण्यासाठी आपल्या चॅनलवरती खूप साऱ्या प्लेलिस्टमध्ये मागील काही वर्षांच्या प्रश्नपत्रिका आहेत त्या तुम्ही रेफर करू शकता. Question number 1B solve following sub questions हा 4 गुणांसाठी आहे. इथे तुम्हाला 4 सब पॉईंट दिलेले असतात आणि 1 मार्क क्वेश्चन असतात, त्यामुळे शॉर्ट बट स्वीटमध्ये तुम्हाला लिहायचे असतात, परंतु ॲन्सर देणं कंपल्सरी आहे. यामध्ये एकही प्रश्न तुम्ही गाळू शकत नाही. हा SSC बोर्डचा पॅटर्न आहे. बोर्डाला जसे प्रकारे प्रश्न विचारतात तोच पॅटर्न इथे आहे, याच्यामध्ये वेगळं काही नाही आहे. फर्स्ट क्वेश्चन आहे, find the value of determinant. Determinant दिलेलं तुम्हाला ए बी सी डी अशा प्रकारे आपण याला बोलतो, ए बी सी आणि डी. इथं calculated A B into B C म्हणजे काय, हा ए आणि हा बी, बी म्हणजे 4 -1 -4 7 आणि 2 याचं काय करायचं, क्रॉस मल्टिप्लिकेशन आपल्याला करायचं आहे. इथे पहा दिलेलं तुम्हाला -1 इंटू 4 आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये काय करायचं 7 इंटू 2 आणि यांची मायनस करायचं आहे. ओके, सबस्ट्रॅक्शन करायचं आहे. म्हणजे आन्सर किती आला आपला, याला मायनसच असणार आहे, -4 -14 7 इंटू 2 म्हणजे 14, 14 जर मायनस केलं त्याच्यात आन्सर किती येणार आहे, मायनस प्लस प्लस होईल, मायनस होईल आणि याचं 18 आन्सर येणार आहे. ओके, तर अशा प्रकारे तुमचं पहिला क्वेश्चन झाला. सेकंड क्वेश्चन आहे, if for the arithmetic progression from the first term a is equal to -19 and the common difference is equal to -4, त्यांचा कॉमन डिफरन्स 4 आहे म्हणजे ही अर्थमॅटिक प्रोग्रेशन आहे, AP आहे, कारण डिफरन्स सेम आहे. Write the arithmetic progression F1 minus D is equal to D is equal to 4 आणि A is equal to 19. म्हणजे काय तुम्हाला T1 म्हणजेच ए, बरोबर, T1 म्हणजेच ए. मग आपला ए किती आहे 4, म्हणजे T1 पण किती असणार आहे 4. T2 किती आहे 23, मग इथं T3 किती द्यायला आहे -23, T4 किती दिलं आहे -27. तर कसं करायचं आपलं पहा, -19 -4, T3 म्हणजे काय -4, T3 -4, इथे काय T4 दिले 27 प्लस इन ब्रॅकेटमध्ये -4, या सगळ्यांना प्लस केलं आहे परंतु ब्रॅकेटमध्ये मायनसचं सिम्बॉल आहे आणि याचा आन्सर इथे -23 -27 -31. म्हणजेच काय आलं आपल्या टर्म -19 -23 -27 आणि -31. तुम्हाला कॉमन डिफरन्स दिलेला आहे म्हणजे this is an AP. Okay, arithmetic progression. Next question आहे 3, 50 shares of the face value is the 10 are the bought at the market price of the 25. Find the total investment. तुम्हाला टोटल इन्व्हेस्टमेंट काढायची आहे. किती दिले, नंबर ऑफ शेअर्स किती आहेत आपले, इन्व्हेस्ट केलेले आपले शेअर्स जे असतात ते 50 आहेत. मार्केट व्हॅल्यू त्याची 25 आहे, म्हणजेच काय करावं लागेल तुम्हाला 25 मायनस 50 मायनस 25 किती येणार आहे तुमचं, मग याचा आन्सर तुम्ही इथे कॅल्क्युलेट करून ठेवा. 1250 आलं आहे. टोटल इन्व्हेस्टमेंट आहे आपली 1250 म्हणजेच 1250. टोटल आन्सर किती आलं आपलं 1250. एवढं सोपं तुमचं आन्सर असणार आहे अगदी शॉर्ट्समध्ये. तर तुम्हाला हा 1 मार्क्स क्वेश्चन्स आहे, प्रत्येक क्वेश्चन तुमचा 1 मार्क्स असणार आहे, म्हणजे हे तुमचे 1 1 मार्क तुम्हाला मिळून जातात. म्हणजेच क्वेश्चन नंबर फर्स्ट ए आणि बी तुमचा 8 मार्कांचा असतो, 8 गुणांचा. तर आपण नेक्स्ट याच्यामध्येच पाहूया. If number of A is equal to 2 and P probability A is equal to 1 upon 1 by 5, then the number of sample. Sample space तुम्हाला काढायचं आहे, म्हणजे आपला फॉर्म्युला काय इथे पहा, probability A is equal to number of A upon number of sample. मग काय आलं आपल्या इथे फॉर्म्युल्यामध्ये, इथे पहा, number of P is 1 upon 5, म्हणजेच काय, 1 upon 5चे 2 number of sample space divide केले आहे आणि या बाजूला एस घेतलेलं आहे. नंबर ऑफ सॅम्पल स्पेस आपल्या या बाजूला काढायचं आहे. Value of number of space म्हणजे 2 into 5 is equal to 10. तुम्हाला समजलं नसेल तर हे गणित पुन्हा एकदा तुम्ही पाहून सोडवा, प्रॅक्टिस करा, प्रश्न एका वहीवरती लिहून घ्या. तुम्हाला जर इथे घाई होत असेल, व्हिडिओ लेंदी झाला असेल, तुम्हाला रटाळ वाटत असेल, तर हे प्रश्न तुम्ही एका वहीवरती लिहून घ्या, सराव करा, प्रॅक्टिस करा. हेच प्रश्न येणार आहेत असं नाही आहे, परंतु तुम्ही जितका जास्त सराव करणार आहात तेवढे जास्त मार्क्स तुम्हाला मिळणार आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे question number 2 A, complete in 2 activities. कोणती एक ॲक्टिव्हिटी करायची आहे. Complete the activity to derive the sum of the first natural number. पहिले नॅचरल नंबर जे आहे त्याचे काय करायचे, सम करायचे. सम म्हणजे ॲडिशन, फर्स्ट म्हणजे पहिले नॅचरल नंबर्स. ओके, तर काय करा, पहिल्यांदा माहिती आहे प्रश्नपत्रिका हातात पडल्यानंतर विद्यार्थ्यांनी प्रश्नपत्रिका नीट समजावून वाचून घेणं खूप गरजेचं आहे. जर प्रश्नपत्रिका तुम्ही वाचली नाहीत तर तुम्हाला याची उत्तरं समजणार नाहीत. A is equal to 1 आहे, D is equal to 1 आहे, T N is equal to N. Formula काय आपला, एन is equal S एनचा, S N is equal to N in bracket N plus 1 upon 2 असा आपला फॉर्म्युला आहे. म्हणजेच S N N by 2 आहे, इन ब्रॅकेटमध्ये एनच्या ठिकाणी 1 येणार आहे, एन 1 एन एन येणार आहे ऑर एस एन. तर अशा प्रकारचा फॉर्म्युला आहे. चला तर मग पुढील पानावरती आपण राहिलेले प्रश्न पाहून घेऊयात. अशा प्रकारे ही प्रश्नपत्रिका आहे, सर्वांनी सोडवायची आहे, खूप इम्पॉर्टंट आहे. Then next याचाच पार्ट पुढे आहे हा सोडवलेला. Complete the step of determinant the nature of root quadratic equations using the discriminant given plus 2x minus 9 is equal to 0. तर हे तुमचं आहे डिस्क्रिमिनंटचं, तुम्हाला क्रेमर्स रूल या चॅप्टरमध्ये क्वाड्रेटिक इक्वेशनमधील हे क्वेश्चन्स आहे. तर तुम्हाला हा क्वेश्चन दरवर्षी परीक्षेला येतोच येतो, त्यामुळे तुम्हाला find the value of A B C अशा प्रकारचा तुमचा हा क्वेश्चन असतो. तर तुम्ही काय करून घ्या, पहिल्यांदा सुरुवातीला तुम्हाला दिलेल्या संख्या ज्या आहेत, एच्या पुढे काय आहे 1, ए एक्स स्क्वेअर, इथे पहा x square plus 2x minus 9 is equal to 0. एक्सच्या पुढे कुठलीही व्हॅल्यू नाही आहे इथे, म्हणजे आपलं 1 आहे. ओके, म्हणजे a is equal to 1. बीच्या एक्सच्या समोर हे ए बी सी आहे आपलं, a x square plus b x plus c is equal to 0 हा आपला जनरल फॉर्म्युला आहे. जनरल फॉर्म्युला तर एक्सच्या आधी काय आहे, बी आपला काय आहे 2 आहे आणि हा मायनस 9 आहे, म्हणजे आपली एची व्हॅल्यू फिक्स झाली, बीची व्हॅल्यू 2 आहे आणि एक्सची व्हॅल्यू मायनस 9 आहे. या व्हॅल्यू आपण पुटअप करणार आहोत या फॉर्म्युलामध्ये. फॉर्म्युलासुद्धा तुम्हाला ऑलरेडी दिलेला आहे, त्यामुळे फॉर्म्युलासुद्धा तुम्हाला मनाने टाकायची आवश्यकता नाही. Triangle is delta is equal to b square minus 4 a c. पहा डेल्टा बी काय आला आपला 2, 2 स्क्वेअर मायनस 4, ए काय आलेला आहे आपला 1 इंटू सी काय आहे मायनस 9, मायनस 9 इंटू 1 वनच येणार आहे, 9च येणार आहे. म्हणजे त्यांचं जर मल्टिप्लिकेशन वगैरे केलं तर तुमचं किती आलं आन्सर 40. म्हणजे तुमचं इथं आन्सर येते b square minus 4 a c is a greater than 0 and the root of real and unequal. इथे तुम्हाला ऑलरेडी दिलेलं आहे the root is are in real and unequal. इथं 40 आन्सर तुमचं आलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवू शकता. पुढील प्रश्न पाहू शकता तुम्ही.
यामध्ये complete the following tables and the draw the graph of equation x plus y is equal to 3. हा जो ग्राफ दिला आहे एक्स आणि y is equal to 3, या दोन्हीची व्हॅल्यू तुम्हाला काढायची आहे. अगदी साधं सोपं गणित आहे. तुम्हाला एक्स आणि वाय ऑलरेडी इथे 3 दिलेला आहे. एक्सचे ही जी समेशन आहे, इक्वेशन आहे, यामध्ये एक्सची व्हॅल्यू टाका 3, काय येईल? 3 plus y is equal to 3. Y या बाजूला आला तर आपण वायची व्हॅल्यू आपल्याला कन्फर्म करायची आहे, म्हणून आपण वाय is equal टूच्या या बाजूला घेऊया. इकडे काय राहिला? हा 3 जशा तसा राहिला आणि एक्सची व्हॅल्यू इकडे मायनस होणार आहे. 3 मायनस 3 किती आला आन्सर? 0. तर वायची किंमत व्हॅल्यू आली 0. सेम ॲज it is अशाच पद्धतीने इकडे सुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. याचे आन्सर आले -2, कारण की आपल्या एक्सची व्हॅल्यू आपल्याला भेटलेली आहे आणि वायची व्हॅल्यू इथे ऑलरेडी दिलेली आहे 5. मग एक्सची व्हॅल्यू आपल्याला काढायची आहे. 3 मायनस 5 म्हणजे -2, म्हणजे आपल्या दोन्ही संख्या इथे भेटलेल्या आहेत. अशा प्रकारे तुम्ही ग्राफसुद्धा काढू शकता. एक्स आणि वाय, एक्स आणि वाय अशा प्रकारे तुम्ही ग्राफ काढा. या ठिकाणी तुम्हाला अशा संख्या येतील. Okay, next question number 2B. आता क्वेश्चन नंबर 2Aमध्ये आपण सर्व ॲक्टिव्हिटी पाहिलेल्या आहेत. आपण क्वेश्चन नंबर 2B पाहणार आहोत. तर क्वेश्चन नंबर 2Bमध्ये काय दिलेलं आहे पहा. Solve the following any four, solve the given simultaneously equation, find the x plus y. तुम्हाला इथे काय दिलं आहे? सायमल्टेनियसली इक्वेशन काढायचं आहे. 49 x plus minus. आता इथे मी बाजूला आन्सर लिहिल्यामुळे तुम्हाला खाडाखोड असं जाणवत असेल, परंतु क्वेश्चन मला इथे नीट दिसतोय. तुम्हाला दिसत असेल तर झूम करून तुम्ही पाहू शकता. मोबाईलची व्हिडिओची क्लॅरिटी तुम्ही वाढवू शकता. 1080 हाय HD क्वालिटीमध्ये तुम्ही पाहू शकता किंवा 720 क्वालिटीमध्ये सुद्धा पाहू शकता. इथे पहा. आणि हां, सर्वप्रथम चॅनलवरती नवीन असाल, चॅनलवरती सबस्क्राईब, लाईक, शेअर जरूर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा इयत्ता 10वी विद्यार्थ्यांसाठी. तर पहा, 49 x plus 57 y is equal to 172, 57 x minus 49 y is equal to 252. सर्वप्रथम आपल्या या इक्वेशनचा अभ्यास करताना आपण पाहायचं आहे की कोणतं इक्वेशन कॅन्सल होऊ शकतं. यांच्या आधी आपल्याला ॲडिशन करावी लागेल. आलेल्या ॲन्सरला आपण इक्वेशन नंबर 2 देणार आहोत. नंतर त्यांचं फॅक्टर काढणार आहोत आणि आलेल्या इक्वेशनला थर्ड देणार आहोत. त्यानंतर ते पहा, सबस्ट्रॅक्शन इक्वेशन 2, यामधून इक्वेशन 2मधून हे सबस्ट्रॅक्ट करणार आहोत. आपला ॲन्सर येणार आहे 8 x plus 8 y is equal to 80, म्हणजे 8 8 कॅन्सल होणार, x plus y is equal to 80 येणार आहे. म्हणजेच काय, एटने जर एट आपण कॉमन घेतलं, सॉरी, एट आपण जर कॉमन घेतलं, x plus y is equal to 80, म्हणजे एट डिवाइड होणार आहे. काय येणार आहे ते? X plus y is equal to 10. अशा प्रकारे तुमचा ॲन्सरसुद्धा इथे मिळून जाणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन तुम्ही पाहू शकताय. या ठिकाणी तुमचा क्वेश्चन आहे तिसरा. The taxable price of the wrist watch belt is the 586, GST is the 18%, which the cost of price of the customer. आता एक घड्याळाचं जे आपलं मनगटी घड्याळ आहे, त्या घड्याळाचं बेल्ट किंवा त्याची बेल्ट, त्याची किंमत आहे 586, GST 18%. The find the cost price, all price काढायची तुम्हाला. तर तुम्ही काय करणार? सर्वप्रथम तुमच्या इथे पहा, the GST and the taxable amount into GST rate. GST is equal to 586 into 0.18. यांचं आपण काय करणार? मल्टिप्लिकेशन करून घेणार आहोत. तुमचं किती आलं GST?
105 into 4 48.48 आलं, बरोबर. मग 86मध्ये यांची ॲडिशन करा, म्हणजे किती आलं? 691.48 एवढी त्याची व्हॅल्यू आली आहे, कारण 18% GST आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर तुम्हाला याची प्रश्नांची उत्तर समज आहेत का? जे विद्यार्थी आत्तापर्यंत जॉईन झाले नसतील ऑनलाईन, ते जॉईन व्हा प्लीज. आणि हां, तुम्ही पिन करा हा व्हिडिओ, जास्तीत जास्त लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, the percentage of the market value is 50% student is a test given, find the median. Median कसं काढायचं आहे पहा. सर्वप्रथम तुम्हाला इथे काय दिलं आहे? मार्क्स इन पर्सेंटेज दिले आहेत. 0 to 20% number of student, किती मुलांना पडलेले आहेत? 3. 20 ते 40 7 मुलांना पडलेले आहेत. 40 ते 60% 15 मुलांना पडलेले आहेत. म्हणजे वर्गामधील 15 मुलांना 40% ते 60%च्या मध्ये मार्क्स आहेत. 20 मुलांना 60 टू 80%च्या मध्ये आहेत आणि 80 टू 100%मध्ये 5 मुलं आहेत. ओके, तर तुम्हाला याचं मीडियन काढायचं आहे. मीडियन काढण्यासाठी formula L is equal to N minus CF upon 2 divide by F, असा प्रकारे हा फॉर्म्युला आहे. तुमचा एल दिलेला आहे आपला 40 इंटू एन दिलेला आहे 15, 2 इंटू CF दिलेला आहे 20 आणि एफ दिलेला आहे तुम्हाला 60% येतो. पहा, 15 येतो आहे. तर कसं ते आपण सुरुवातीला पाहूयात. या ठिकाणी काय करणार? तुमचा मीडियन 3 येणार आहे. 3 प्लस 7 10 येणार आहे. 10 plus 15 25, 25 plus 20 45, 45 plus 5 50. म्हणजे जी नंबर ऑफ स्टुडंट जे आहेत 50, एवढी जर संख्या तुमची बरोबर आली तर तुम्ही समजून घ्यायचं तुमचं उत्तर ॲन्सर बरोबर आहे. म्हणजे तुमचं इथे काय भेटलेलं आहे तुम्हाला? CFसुद्धा भेटलेला आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन इथे सोडून पहा, तुमचं मीडियन आलं आहे 60%. तुमचा ॲन्सर इथे फॉर्म्युल्यामध्ये व्हॅल्यू टाकून घ्या. इथे पहा, NF is equal to 50 upon 2 दिलं आहे, म्हणजेच 25 आहे. F is equal to 10 आहे, एफ is equal to 15 आहे, एच is equal 20 आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला व्हॅल्यू इथे दिलेल्या आहेत. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया आपण. Sorry, question number 3A, complete any one activity. हा क्वेश्चन नंबर 3A जो आहे तो पण ॲक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन आहे. यामध्ये 3 गुणांसाठी ॲक्टिव्हिटी असतात. तर आपण पाहत आहात activity. The family monthly expenses on the different items are given. Complete the table to calculate the central angle of the pie charts. म्हणजे काय, यामध्ये पाय चार्ट्स तुम्हाला काढायचा आहे. तुम्हाला ऑलरेडी ते व्हॅल्यू दिलेत. या पहा, या पेजवरती आहे प्रश्न, तुम्हाला समजेल व्यवस्थित. नाही समजला तर विचारा, डाऊट्स असतील तर क्लिअर करूयात. आणि हां, इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांना SSC board परीक्षेमध्ये खूप खूप शुभेच्छा, कारण आत्ताच नुकतंच वेळापत्रक तुमचं डिक्लेअर झालेलं आहे आणि त्यानुसार तुम्ही वेळापत्रकानुसार अभ्यास करायला सुरुवात केली असेल. स्वतःचं असं प्रत्येक विद्यार्थ्यांचं स्वतःचं टाइमटेबल बनवावं आणि अभ्यासाला लागावं. इयत्ता 10वी बोर्ड परीक्षा आत्ता येणारच आहे. त्यामुळे प्रिलिम बऱ्याचशा शाळेमध्ये सुरू असतील, होतील किंवा होणार आहेत, किंवा आत्ता prelim exam जानेवारीच्या फर्स्ट वीकमध्ये असतात, काहींच्या डिसेंबरमध्ये असतात, काहींच्या आत्ता सुरू आहेत. What ever जे असेल ते असेल, आपण तयारी करायची. Different items, food, cloth, rent, education, other expense and total अशा प्रकारे. ओके, मला एक कमेंट्स आली आत्ता की मराठी मीडियम घ्या ना मॅडम गणित भाग 1. तर ठीक आहे, मी मराठीमध्ये पण एक्सप्लेन करते. आपला सेमीचाच हा व्हिडिओ आहे, थोडंसं मराठीमध्ये पण सांगते. वेगवेगळे घटक तुम्ही घेतलेले आहेत, food, clothes, rent, education, other expense आणि टोटल, अशा प्रकारचे तुम्ही एवढे घेतलेले आहेत. तर एक्सपेन्शन इन पर्सेंटेज दिलेले आहे तुम्हाला इथे. तर फूड जे आहे ते 40% आहे, 40% आहेत, क्लोथ्स 20% आहेत, रेंट 15, एज्युकेशन 20, अदर एक्सपेन्शन 5 आणि टोटल 100. तर असं 100 आहे. पहा, आपला जो व्हिडिओ आहे सेमी विद्यार्थ्यांसाठी आहे, सेमी इंग्लिश, तो मराठी इंग्लिश दोन्हीसाठी होतो. ॲन्सर तुमचं सेम असणार आहे, फक्त बोलण्याची भाषा आणि लिहिण्याचे शब्द थोडेफार वेगळे असू शकतात, परंतु मराठी मीडियमला समजू शकतं की हा मराठी मीडियममध्ये हेच ॲन्सर येणार आहे. तर तुम्ही थोडंसं समजून घ्या. नेक्स्ट टाईम प्रयत्न करेल मराठीचे काही इम्पॉर्टंट देण्याचे. आणि हां, पुढील लाईव्हमध्ये मी घेणार आहे गणित भाग 1मध्ये SSC board प्रश्नपत्रिकेमध्ये सतत विचारले जाणारे प्रश्न आणि खूप महत्त्वाचे इम्पॉर्टंट असणारे प्रश्न उद्याच्या लाईव्हमध्ये मी घेणार आहे. तोपर्यंत सर्वांनी तयार राहा. एक्सपेन्स दिले आहे, सेंट्रल अँगल तुम्हाला दिले, कसं काढायचं सेंट्रल अँगल तुम्ही पाहून घ्या. इथे 40 म्हणजे तुमचं एक्सपेन्शन 40% आहे, into 100 divided by 100 into 360. 360 का? कारण हे जे आपलं सर्कल आहे ते 360 आहे, बरोबर ना? 360 अँगलपैकीच तुमचे अँगल पडणार आहेत की वेगळे पडणार आहेत? नाही, 360च, म्हणून 360ने त्याला मल्टिप्लाय केलेलं आहे. ओके, मग आपण इथे डिवाइड करणार आहोत काय, हा 0 कट झाला, हा 0 कट झाला, इथे किती राहिले 10 आणि 36. मग 10 आणि 40, 40 गुण भागिले 40 गुणिले 36चा भागाकार करा, त्याला भागिले 10 करा, आलेलं आन्सर येणार तुमचं 144 डिग्री. इथे पण पहा, 20 भागिले 100 गुणिले 360, म्हणजे आपण तुम्ही इथे पण असं करू शकता. पहा, 20 गुणिले 360 भागिले 100, बरोबर. तर मग तुम्ही काय करा, हा 0 कट करा, हा 0 कट करा, सगळ्यात सोपी पद्धत, हा 0 कट करा, हा 0 कट करा, वरती किती राहिले 2 इंटू 36 किती आले 72, 36 2 जा 72. तुमचा अँगल किती आलेला आहे 72 डिग्री. ओके, अतिशय सोपं गणित आहे, जास्त खोलामध्ये जायचं नाही आहे, काटाकाटी करत बसायचं आणि पटकन आपलं उत्तर देऊन टाकायचं. याच्यामध्ये खूप मोठा भागाकार ठेवायची आवश्यकता नाही आहे. वेळ फार कमी असतो, त्यामुळे विद्यार्थ्यांनी आपल्या वेळेचं नियोजन करून टाईम मॅनेजमेंट करून हातामध्ये घड्याळ घालून पेपर सोडवायचा आहे. तर मराठी माध्यमाच्या मुलांनी सुद्धा असं सोडवा. तर ठीक आहे, thank you ज्यांनी कोणी कमेंट्स केली आहे. असेच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा, त्यांना याचा फायदा होणार आहे. हा व्हिडिओ लगेचच शेअर करा म्हणजे त्यांना पोहोचेल आणि लाईव्हमध्ये ते आपले सामील होतील, त्यांनासुद्धा सराव परीक्षा 2025-26चा फायदा होणार आहे. तर रेंट दिले, तुमचं एक्सपेन्शन इथं 15 आहे, 15%. इथं फिलिंग the blanks activity होती तुमची 3 गुणांसाठी. इथे लगेचच वरचा आकडा 15 लिहून टाकायचा आहे, आउट ऑफ गुण मिळतात तुम्हाला. इथे तुम्हाला अर्धा मार्क मिळणार आहे, इथे अर्धा मार्क, अर्धा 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 असे मिळून किती झाले तुमचे 3 गुण तुमचे मिळून झाले. 1 2 3 4 5 6, 6 तुमचे हाफ मार्क्स मिळाल्यानंतर 3 गुण तुम्हाला परफेक्ट मिळून जातात. तर पहा, 15 into 100, 50 divide by 100 into 360, म्हणजे 360ने काय करायचं, त्याला मल्टिप्लाय करायचं आणि 100ने डिवाइड करायचं. साधं सोपं सेम असंच आता जसं ठेवलं तसं इथे पहा, 15 गुणिले 360 डिवायडेड बाय 100. दिसते सर्वांना विद्यार्थ्यांना? ओके. तर हा झिरो कट झाला, हा झिरो कट नाही, झिरो होत नाही, इथे 10 आहे, म्हणजे यांचा आन्सर किती येणार आहे? 15 भागिले 36 करा आणि त्याला भागिले काय करा, 15 भागिले 36 भागिले 10. आलेलं उत्तर तुमचं किती येणार आहे पहा, 54 येणार आहे. करून पहा आणि मग मला कमेंट्समध्ये नक्की सांगा हेच आन्सर येते. तुम्ही साईडला रफकाम करू शकता, आपला लाईव्ह व्हिडिओ असेल तरीही. इथे पहा ऑलरेडी तुम्हाला 20 संख्या दिली आहे, 20 इंटू 100 इंटू 360. इथे सुद्धा सेम आहे, हा झिरो कट, हा झिरो कट, हा झिरो कट झाला, वरती फक्त 2 इंटू 36च राहिले, म्हणजे सेम येणार आहे. 2 30 36 2 जा 72, म्हणजे 36 दुने 72 असं उत्तर आलं. इथं 18 आलेलं आहे आणि 360. या सर्वांची बेरीज जर तुम्ही केली तर तुमची 360च आली पाहिजे, तर तुमचा अँगल बरोबर आहे. त्याच्यानंतर मग तुम्ही एक सर्कल घ्या, मोठा आकृती काढा आणि त्या आकृतीमध्ये हे अँगल तुम्ही टाका. सर्वात मोठा अँगल आधी काढून घ्या 141, त्यानंतर 72चे 2 अँगल आहेत ते काढून घ्या, 54 आणि 80. या सर्वांची बेरीज तुमची येत आहे 360, म्हणजे तुमचं हे 360 अँगल संपूर्ण कंप्लीट झालेलं आहे. कोणाला काही डाऊट्स असतील तर कमेंट नक्की करा खाली कमेंट सेक्शनमध्ये मला, म्हणजे त्यानुसार तुमच्याशी बोलायला. चला नेक्स्ट व्हिडिओ आहे हा. हा क्वेश्चन फार मोठा आहे, खालचा आहे, sorry. If the x is equal to 5 is the one root of the equation kx square minus 14x minus 5 is equal to 0, then the find the value of k. केची व्हॅल्यू तुम्हाला फाइंड करायची आहे. केची व्हॅल्यू x is a 5 आहे, x is equal to 5 आहे, ते ऑलरेडी दिलेलं आहे तुम्हाला 1 मार्क्ससाठी. जे कोणी जॉईन असेल त्यांचं सहर्ष स्वागत आहे आपल्या या चॅनलमध्ये. इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. तर तुमच्या फॉर्म्युल्यामध्ये तुम्हाला फक्त एक्सची व्हॅल्यू टाकायची, काही करायचं नाही आहे. फॉर्म्युला ऑलरेडी इथं दिलेला आहे, k x square minus 4x 5 is equal to 0. मग तुम्ही एक्सची व्हॅल्यू 5 टाकलेली आहे. आता कॅल्क्युलेशन काटाकाटी करून घ्या. 5चा वर्ग 25 के येणार आहे. त्यानंतर 14 गुणिले 5 मायनस 5, 14 गुणिले 5 70 आणि हा 5 जशा तसा घेतलेला आहे, म्हणजेच मायनस मायनस प्लस होणार आहे. हा मायनस आणि हा मायनस काय होईल, प्लस होईल, म्हणजे 70 आणि 5 प्लस झाले 75, 25 के. तर 75 भागिले 25 जर आलं तर 25 त्रिक 75, म्हणजे 25 3 जा 75, म्हणजे केची व्हॅल्यू तुमची आलेली आहे 3. एवढं सोपं गणित आहे आणि हे तुम्हाला येणार आहे 3 गुणांसाठी. प्रत्येक स्टेपला अर्धा मार्क्स तुम्हाला मिळणार आहे. पहा 1 2 3 4 5 आणि ह्या ठिकाणी सुद्धा अर्धा मार्क. असे जर तुम्हाला अर्धा अर्धा मार्क मिळत गेले तर इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांना आउट ऑफ गुण मिळतात. बोर्ड परीक्षेमध्ये हाच पॅटर्न वापरला जातो. प्रत्येक स्टेपला हाफ मार्क्स असतात, त्यामुळे पेपरचा जास्तीत जास्त सराव करायचा आहे. तर पहा, solve the following simultaneously equation using the Cramer's rule. Cramer's रूलच्या पद्धतीने तुम्हाला हा क्वेश्चन सोडवायचा. ऑलरेडी मी इथं सर्व गणित मांडलेलं आहे. मी हे मोठं गणित असल्यामुळे काही घेत नाही. तुम्ही स्क्रीनशॉट काढू आणि याची प्रॅक्टिस करून घ्या. गणित डायरेक्ट वहीमध्ये लिहा, सराव करा किंवा पुस्तकमध्ये शोधा आणि प्रॅक्टिस करून घ्या.
संपूर्ण प्रश्नपत्रिका अगदी पाठांतरण करून टाका. म्हणजे हीच प्रश्नपत्रिका येणारी म्हणून नाही, तर प्रश्नपत्रिकेचं स्वरूप पाठांतर करा, कारण अशाच प्रकारची प्रश्नपत्रिका SSC बोर्डमध्ये सुद्धा प्रश्न तुम्हाला पडतात. मग काय प्रश्न फक्त बदलून येणार आहे, याच्याऐवजी 4च्या ऐवजी 3 येईल, 3च्या ऐवजी 2 येईल, अशा प्रकारचे प्रश्न आले तर तुम्ही गोंधळून जाऊ नका. ओके, नेक्स्ट आहे find the sum of all even numbers in between 1 to 38, sorry 350. यामधील सर्व संख्यांची तुम्हाला बेरीज करायची आहे. तुमचा आन्सर किती येणार आहे, तर तुम्हाला इथे दिलेला आहे नंबर ऑफ हॅव्हिंग नो, इथे काय Mister Aditya Sanghvi purchase the shares of face value at the market price is the 50, investing 50,000 म्हणजे 50,118. He paid the 0.2 brokerage म्हणजे दलाली and the GST is the 18%. Sorry, 80% on the brokerage. Find how many shares is the receive. त्यानंतर शेअर्स किती रिसीव्ह केले. Just a minute, wait, sorry to disturb you, जरा तब्येत बरी नसल्यामुळे थोडंसं खोकला येत होतं, सॉरी. ओके, नेक्स्ट. तर इथे पाहूया तुम्ही market obtained by the student, the 6 subject are given. Represent the data using the pie chart. Pie chart तुम्हाला काढायचा आहे. इथे काय दिले पहा, मार्क्स दिलेत. इंग्लिशमध्ये किती मार्क्स पडलेले आहेत, <coughs> 50. ओके, मराठीमध्ये 70, सायन्समध्ये 40 80, मॅथ्समध्ये 90, सोशल सायन्स 60 आणि 50. तुम्हाला सगळ्यांची बेरीज केली 400 डिवाइड बाय 360. तुम्ही अँगल काढून घ्यायचे आहेत आणि पाय चार्ट काढायचा आहे. ओके, then next तुम्ही क्वेश्चन फक्त वाचून घ्या. हा आहे क्वेश्चन नंबर 4, सॉल्व एनी 2, 8 गुणांसाठी असतो हा प्रश्न. हा 8 मार्क्ससाठी आहे. या 8मध्ये तुम्हाला 1 2 3 4 दिलेले, 3 क्वेश्चन्स दिलेले आहेत आणि तुम्हाला एनी 2 सांगितलेले आहेत, कोणतेही 2. फर्स्ट आहे draw the graph equation x minus 1 1 is equal to 1 and 2x plus 3y is equal to 12. The same graph paper, hence the find the area of the triangle from the intersection of the x axis and y axis and then given line. तुम्हाला हा ग्राफ काढायचा आहे. सेकंड दिला आहे तुम्हाला 2 years ago was the 4.5 times of the sun age. तुम्ही क्वेश्चन बारकाईने वाचून घ्या म्हणजे तुम्हाला उत्तर कळेल. मी आता एक्सप्लेनेशन देत नाही, याचं क्वेश्चन फक्त समजून घ्या.
इथे विचारले a coin, a die, a toss simultaneously, find the probability of the given event. Event A getting the head and odd number, event B getting the H and head the even number. तुम्हाला सर्वप्रथम काय सांगितलेलं आहे त्यांनी की तुम्हाला एक डाय आणि एक कॉईन फेकलेला आहे, म्हणजेच काय H1, H2, H3, H4, H5, H6, नंतर T1, T2, T3, T4, T5, T6 असे 6 आणि 6 टोटल तुमचे 12 येणार आहेत. किती येणार आहेत? 12. त्यापैकी तुम्हाला इव्हेंट एमध्ये काय सांगितलं, getting head and odd number, फक्त ऑड नंबर लिहायचे आहेत, म्हणजे काय येणार H1, H3 आणि H5. त्यानंतर इव्हेंट H or T आणि इव्हन नंबर, फक्त इव्हन नंबर लिहायचे आहेत तुम्हाला, ऑड नंबर लिहायचे नाहीत. तर अशा प्रकारे तुम्ही इथे लिहून घेऊ शकता. इव्हेंट ए आलाय 1/4 आणि इव्हेंट 8 आलाय 1/2. तर अशा प्रकारे संपूर्ण प्रश्नपत्रिका तुम्हाला इथे सांगण्यात आली आहे. शेवटचा प्रश्न एक आहे फक्त आपला. Solve the following any one, 3 मार्क्ससाठी आहे शेवटचा क्वेश्चन. इयत्ता 10वी SSC board सराव परीक्षा 2025-26 हा अशी प्रश्नपत्रिका आहे. तर जास्तीत जास्त लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. ही प्रश्नपत्रिका जास्तीत मुलांपर्यंत पोहोचवा आणि सराव करत राहा. Write in an AP with the first term 4 and the any natural number is the common difference using the formula. Find the sum of the first 21 terms. Hi Ruchita Nagose. Hi Ruchita. Okay. Draw the frequency polygons for the following data. हा तुम्हाला डाटा दिलेला आहे. हा बोल बाळा, तुमचं काय क्वेश्चन पेपर? हां, मराठी गणित भाग 1 लय हार्ड जाते मॅडम. ओके ओके, हार्ड नाही आहे. मी तुमच्यासाठी स्पेशल एक लेक्चर घेणार आहे त्यासाठी. हार्डसाठी तुम्हाला काही ट्रिक सांगणार आहे आणि गणितामध्ये जास्तीत जास्त 50 मार्क्स कसे मिळवावेत कमी अभ्यास करून याची मी एक लाईव्ह लेक्चर मी घेईल किंवा एक व्हिडिओ मी टाकणार आहे आपल्या चॅनलवरती. जमून राहा, सबस्क्राईब, लाईक, शेअर जरूर करा, विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवा. मी तुम्हाला गणित भाग 1 आणि गणित भाग 2मध्ये अशा काही ट्रिक्स आणि असे काही महत्त्वाचे प्रश्न देणार आहे की तेवढे धडे आणि तेवढा टॉपिक जरी केला तरी जास्तीत जास्त गुण मिळतील. सॉरी. तर हां, आपला क्वेश्चन होता राईट is an AP. तर अर्थमॅटिक प्रोग्रेशनमधील हा क्वेश्चन दरवेळेस क्वेश्चन नंबर 5मध्ये 3 गुणांसाठी येतोच येतो हमखास. आणि दुसरा आहे the draw frequency polygon of the following data. Polygon तुम्हाला काढायचा असतो. इलेक्ट्रिसिटी बिल दिलेलं आहे, फॅमिली दिले आहेत, 0 to 20 bills आलेले. किती फॅमिली आहेत? 240 फॅमिली आहेत. 200 ते 400 रुपये बिल किती जणांना आले? 300 फॅमिली. 400 ते 600 450 लोकांना आलेलं आहे. 600 ते 800 असं किती? 350 फॅमिली. टोटल किती फॅमिली यांची टोटल करावं लागेल. आपला क्लास मार्क्स काढायचा आहे. क्लास मार्क कसा काढायचा हे सगळं मी या चॅप्टरमध्ये सांगणार आहे. त्याआधी तुम्हाला अर्थमॅटिक प्रोग्रेशनचं तुम्हाला इथं खाली ॲन्सर दिलेलं आहे, तुम्ही ॲन्सर पाहू शकता.
ह्याप्रमाणे the sum of the first term जे 294 आलेला आहे. ॲन्सरही तुम्ही पाहू शकता, इथे ॲन्सर सोडून दिलेले आहेत मी, विथ ॲन्सर क्वेश्चन पेपर दिले आहे तुम्हाला सर्वांना. आणि हा जो पाय डायग्राम आहे इथे तुम्हाला दिलेला आहे. अशा प्रकारे एक्स आणि वायची व्हॅल्यू ठेवायची आहे. -500, 400, 700, 350 अशा प्रकारे ठेवून तुम्ही पाय चार्ट डायग्राम काढू शकता. तर कोणाला काही डाऊट्स असेल या प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला नक्की सांगा, कमेंट्स करा, लाईक सबस्क्राईब शेअर जरूर करा. उद्या मी तुम्हाला दुसरं लाईव्ह लेक्चर घेईल, यामध्ये तुम्हाला गणित भाग 1साठी बऱ्याच विद्यार्थ्यांचं गणिताचा बाऊ असतो, परंतु घाबरायचं काही कारण आहे, अतिशय सोपा पेपर आहे. गणितासारखा सोपा विषय कुठलाच नाही आहे आणि पासिंगला तर अजिबात नाही आहे. तर कमी अभ्यास करून जास्तीत जास्त गुण कसे मिळवावेत हे मी उद्याच्या लेक्चरमध्ये तुम्ही सांगणार आहे. दुपारी आपण 4च्या नंतर लाईव्ह येणार आहोत. तोपर्यंत आपल्या चॅनलची लिंक सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, लाईक सबस्क्राईब शेअर करा आणि लाईव्हमध्ये तुमचे काही डाऊट्स असतील, तुमच्या काही कमेंट्स असतील मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर करा. ओके, धन्यवाद, बाय, सी यू. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye, see you. Okay okay Ruchita, hi hi hi. Okay Ruchita, 6 नंतर घेत जा म्हणते. ओके ठीक आहे, चालेल, आपण 6 नंतर घेऊयात. हरकत.